नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचं एक वाक्य आहे किंवा एक मंत्र आहे, झूट बोलो, झूट बोलो, लगातार झूट बोलो, झूट ही बोलो. तर माणूस किती खोटारडा असू शकतो, किती शेतकऱ्यांचा द्वेष करणारा असू शकतो, याचं उदाहरण, याचं प्रॅक्टिकल आणि कृतीतून दाखवून दिलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 म्हणजे आज 21, 20 तारीख आहे आणि 6-7 दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमध्ये भारताच्या स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून भाषण केलं होतं आणि त्या भाषणात सांगितलं होतं, मला मला म्हणजे मला नाही बरं का, नरेंद्र मोदी यांना भारतातल्या शेतकऱ्यांबद्दल इतकं प्रेम आहे, इतका कळवळा आहे, इतकी दया आहे. अमेरिकेनं कितीही टॅरिफ लावला भारतातल्या वस्तूंवर, 50 काय 100% जरी लावला तरी मी भारतीय शेतकऱ्यांचं हित कधीही सोडणार नाही. परंतु प्रत्यक्षात मात्र मित्रांनो, त्यांनी त्याच्या उलटी कृती केलेली आहे. तर काय केलेलं आहे आपल्या सन्माननीय पंतप्रधानांनी? आता काही लोक म्हणतील, आला मोदीचा द्वेष करायला, आला हिंदूचा द्वेष करायला. पण इथं हिंदू, मुसलमान, मोदी वगैरे काही नाही आहे. तर सत्य आहे, जे सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. आता नरेंद्र मोदीच हिंदू शेतकऱ्यांचा द्वेष करतात, त्याच्यात माझा काही दोष नाही आहे. फक्त जी काही परिस्थिती आहे किंवा जे काही झालेलं आहे, जे घडलेलं आहे, जी काही बातमी आहे ती मी तुम्हाला सांगतोय. तर आपल्या नरेंद्र मोदी यांनी 30 सप्टेंबर 2025पर्यंत ब्राझीलमधल्या कापसाला परवानगी दिलेली आहे भारतामध्ये आयात करण्याची, प्रचंड प्रमाणात आयात करण्यासाठी. परिणामी इथल्या शेतकऱ्यांच्या कापसाची माती किंवा वाती करण्याचं काम आता त्यांनी सुरू केलेलं आहे. ह्या कापसावर एक 11% टॅक्स होता, तो काढून टाकला. राजरोसपणे व्यवस्थित इथल्या व्यापाऱ्यांना ब्राझीलमधून कापूस आयात करता यावा याच्यासाठी परवानगी त्यांनी दिलेली आहे. 31 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे अजून सव्वा महिना भारतात बाहेरच्या देशातून कापूस येणार. इकडं आपण मराठवाड्यात, विदर्भात पाहतो, प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे. तिथल्या शेतकऱ्यांचं कापसाचं असेल, सोयाबीनचं असेल, मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत कापूस शेतकऱ्यांचं कंबरडं निसर्गानं मोडलेलं असताना पुन्हा त्याच्यावर अजून लात मारण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आता ते काय म्हणतात ना, सुलतान आणि आसमान, म्हणजे सुलतान भाई नरेंद्र मोदी यांनी लात मारलेली आहे आणि आसमानाने पण लात मारलेली आहे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर किंवा महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या एकूणच सगळ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर. तसं ते वारंवार बाहेरच्या देशातून शेतमाल आयात करून भारतीय शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचा त्यांनी गेल्या 10-12 वर्षात विडाच उचललेला आहे, सुपारीच घेतलेली आहे. मग त्याच्यात ती मागं कसं राहतील? म्हणून आता इथल्या शेतकऱ्यांचं वाटोळं करण्यासाठी किंवा भारतीय कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. इथल्या देशांतर्गत बाजारात कापसाला चांगला भाव मिळाला असता, परंतु शेतकऱ्यांचं पीक त्याला आत्ताशी फुलं लागलेले कापसाला, कापसाच्या झाडाला, परंतु अशा परिस्थितीत हा आत्मघातकी किंवा आपल्याच शेतकऱ्यांचं नुकसान करणारा निर्णय यांनी घेतलेला आहे. आणि जे काही शेतकरी आहेत हे 95%पेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू असताना हिंदू शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेलं आहे किंवा परंपरागत ते करीतच आलेले आहे 11 वर्षात. त्याच्यात आणखी हातभार किंवा आणखी पुढचं पाऊल त्यांनी उचलून कापसाच्या शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं ठरवलेलं आहे. धन्यवाद. आता तथाकथित हिंदुत्ववाद्यांना याचं दुःख होईल मी बातमी सांगितल्याबद्दल, परंतु दुःख खरं शेतकऱ्यांना झालेलं आहे, कारण शेतकऱ्यांच्या शेतमालाचा आता बट्ट्याबोळ होणार आहे. परंतु यांना कुठलंही दुःख नाही, यांना फक्त भांडवलदार आणि व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि 30 सप्टेंबरपर्यंत भरमसाठ आयात ब्राझीलमधून किंवा अमेरिकेतून आता सुरू राहणार आहे. मित्रांनो, याच्यावर आपल्या काही कॉमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्यांच्या हिताचं किंवा शेतकऱ्यांच्या विरोधात जे काही निर्णय घेतले जातात त्याच्याबद्दल आपण विश्लेषण करत असतो, माहिती शेतकऱ्यांना देत असतो. धन्यवाद.